एक मराठा, लाख मराठा. मनोज दादा जरांगे पाटील, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिष्टमंडळ आलं, दादांना सांगितलं एक महिन्याचा वेळ, एक महिना होऊन गेला, चाळीस दिवस झाले तरी मागण्या कुठं सकारात्मक किंवा आमच्या मागण्या मान्य होतील असं कुठं जाणवत नाही.
एक मराठा, लाख मराठा.
मी हा निर्णय घेतला आणि जोपर्यंत तुमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत दादा आम्ही इथून तर काय मागं हटत नाही. दादा ज्यावेळेस पाचव्या वेळेस उपोषणाला बसले त्यावेळेस सकल समाज बांधव महाराष्ट्र राज्य सगळ्यांची एकच फक्त दादांकडे इच्छा अपेक्षा होती, मागणी होती की दादा तुम्ही काय कराल ते आम्ही करायला तयार आहे, तुम्ही फक्त सांगा, पण तुम्ही उपोषणाला बसू नका. पण वारंवार दादांनी पण सांगितलं की लोकशाहीच्या मार्गानं माझ्या समाजाला मला जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर माझ्याकडं उपोषण ह्या प पलीकड केल्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. आणि गेल्या वेळेस देखील गेल्या पंधरा वीस दिवसाखाली महिन्याखाली आम्ही जे जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही आंदोलन केलं त्यावेळेस पण दादा उपोषणाला बसले होते, दादांच्या समर्थनार्थ आम्ही ते आंदोलन केलं. त्यावेळेस पण सरकारनं शिष्टमंडळ आलं, दादांना सांगितलं एक महिन्याचा वेळ, एक महिना होऊन गेला, चाळीस दिवस झाले तरी मागण्या कुठं सकारात्मक किंवा आमच्या मागण्या मान्य होतील असं कुठं जाणवत नाही. दादांनी कालच्या बैठकीत सांगितलं उपोषण सुरू करायच्या अगोदर की महाराष्ट्रातल्या कोणत्याही स-, आपल्या सकल मराठा समाजाच्या बांधवांना कुणीही आंदोलन उपोषण करायचे नाही. पण काल जशी दादांची आम्ही तब्येत बघितली की, अ, आता त्यांना सहन होत नाही, वारंवार उपोषण झाल्यामुळं त्यांची तब्येत त्यांना साथ देत नाही आणि काल त्यांची तब्येत खालावत गेली आणि दुसऱ्याच दिवशी दादा कुठेतरी अस्वस्थ झाले आणि कुठेतरी त्यांच्या तब्येतीला त्रास होतोय का पण ते सांगत नाहीत, पण ते आम्हाला दिसलं. त्याच्यामुळं आम्ही काल रात्री आम्ही समाजाने धाराशिव सकल मराठा समाजाने ब-, बांधवांनी ठरवलं की आपण आज जलसमाधी घ्यायची आहे. आणि मी प्रामाणिकपणे मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आम्ही घरी देखील आमच्या सांगून आलो आहे की आता आरक्षण किंवा दादांच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही काय तिथून परत येणार नाही. आणि बऱ्याचशा गोष्टी म्हणजे काय बोलावं किंवा आमच्या वेदना काय व्यक्त कशा कराव्यात हे आम्हाला सुचत नाही आहे. दादांनी आम्हाला असं आवाहन केलं की करू नका, पण आमच्याकडे पर्याय नव्हता. त्याच्यामुळे मी मीडियाच्या माध्यमातून मी सर्वप्रथम दादांची हात जोडून नतमस्तक होऊन दादांची माफी मागतो. दादा आम्हाला माफ करा, पण समाजाचं तुमचं तुमच्यावरती समाजाचं जेवढं त्याच्या लेकराबाळावर नाही तेवढं तुमच्यावरती समाजाचं प्रेम आहे, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. आणि जोपर्यंत तुमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत दादा आम्ही इथून तर काय मागं हटत नाही, एवढंच माझं सांगणं आहे सरकारला. आणि प्रशासनाने आमच्याकडे येऊ नये, प्रशासनाने आमच्याकडे येण्यापेक्षा मनोजदादांकडे जावं आणि मनोजदादांच्या मागण्या मान्य कराव्यात, हीच आमची मागणी आहे. हे मी मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. किंवा राजकारणात आपल्याला जायचं नाही किंवा राजकारण आपला हा अजेंडा नाही, हे दादांनी वारंवार सांगितलंय. आणि आम्ही फक्त दादांच्या आदेशावर, दादा जे सांगतील त्याच आदेशावर आम्ही चालतोय. त्याच्यामुळं त्या लोकांना बोलण्यापेक्षा त्या लोकांना, प्रवीणजी दरेकरांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की समाजाच्या वेदना लक्षात घ्या, लोकांच्या अडचणी, विद्यार्थ्यांच्या अडचणी काय आहेत, विद्यार्थ्यांच्या बाप आईबापांकडे पैसे आहेत का नाही, फी त्यांनी कशी भरावी, ह्याच्याकडे थोडं लक्ष देऊन त्यांनी आपला राजकीय पिंड बाजूला ठेवून थोडं समाजाच्या बाजूने विचार करावा. आणि त्याचबरोबर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे जास्तीत जास्त कसे जगतील आणि त्यांचं आयुष्य कसं वाढेल ह्याकडे सरकारने जास्त करून लक्ष द्यावं, एवढीच माझी सरकारला या मीडियाच्या मीडिया बांधवाच्या माध्यमातून विनंती आहे.